रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज मी तुम्हाला माझी तुळशी दाखवणार आहे. तर तुळस बघा किती छान अशी इथं आहे आपल्याली. तर ही थोडीशी काळपट कलरची तुळस आहे, याला कृष्ण तुळस म्हटले जातं. तर खूप छान अशी इथं आपल्याली तुळस आहे आणि पाऊस झाल्यामुळे ती अजूनच फुललेली आहे. अजून माझ्याकडे दुसऱ्या पण तुळशी आहे, मी तिला रोज पाणी घालते. ती तुळस बघूया आपण. इथं बाकी तुळशी माझ्यावाली पाणी घालण्याची. इथं विठ्ठल रखुमाईसुद्धा आहे आणि इकडून खूप मोठी अशी तुळस आहे. ती थोडीशी वरतून उन्हाळ्यामध्ये तिच्यावाले शेंडीवरतून थोडीशी अशी जळालेली होते. आणि इकडे आहे गवती चहा, इथे छोटे छोटे रोपं पण आहेत. आणि इकडून आहे वेली मोगरा. तर वेली मोगरा बघा किती वरती असा आलेला आहे आणि खूप फुलं आले होते त्याला, आता फुलं त्याच्यावाले संपलेली आहे. आणि ही जी तुळस आहे ना खूप मोठी झालेली, त्या तुळशीचं रोज संध्याकाळी जे वाढेले मंजुळ आहेत ते रोज संध्याकाळी आपण ज्यावेळेस दिवा पेटवतो त्यावेळेस हे तुळशीचे देठ काढून मंजुळं काढून दिव्यामध्ये घ्यायचे, फुलवात बनवायची, फुलवात ह्या मंजुळावरती ठेवायची आणि दिवा पेटवून द्यायचा. तर घरामध्ये एकदम शुद्ध वातावरण असं होऊन जातं. तर ही माझी आहे कायमस्वरूपीची तुळस आहे, ती आहे खालपर्यंत अशी. तर ती डायरेक्ट जमिनीमध्येच आलेली आहे. इकडे मी एक कोळंब्यामध्ये लावलेली तुळस आहे, तर ती पण खूप छान आहे बघा. तर माझ्या तुळशी खूप छान होतात आणि खूप छान येतात. आणि इथे आहे विठ्ठल रुक्माई. तर बघा इथे माझे आहे विठ्ठल रुक्माई. रोज त्यांची सुद्धा पूजा केली जाते. रोज त्यांना पण पाणी तुळस वाहिले जाते. तर खूप छान अशी इथं माझ्यावाला विठ्ठल रुक्माई आहे आणि इथं माझी तुळससुद्धा आहे. तर तुम्हाला माझ्यावाले तुळशी कशा वाटल्या कशा नाही ते मला कमेंटमध्ये कळवा. आणि इथं अशी जमिनीवरती तुळस आहे, ती पण कशी वाटते ती पण सांगा. आज एक मी तुम्हाला तुळशीचा मंत्र सांगते पाणी घालण्याचा, तो सुद्धा तुम्ही पाठ करून घ्या. तुळशीला पाणी घालता वेळेस हा मंत्र नेहमी म्हणत जा. तुळस मणी तुळस ध्यानी तुळस श्रीकृष्णाची राणी, पापाची आली निघून गेली, पुण्याची आली पाणी घालून गेली, श्रीकृष्णाला सांगा गौरी पाणी घालून गेली. खूप छान मंत्र आहे, तुम्ही पाठ करून घ्या. तुम्हाला जर असे मंत्र पाहिजे असन तुळशीचे तर मला कमेंटमध्ये कळवा, मी तुमच्यासाठी रोज एक एक मंत्र पाठवून देईन. तर चला धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, नाही तर मग रेसिपीमध्ये.